खोक्या भोसले आणि सुरेश धसांचं स्टेटमेंट यावरून Mumbai तील आझाद मैदानावर वातावरण चांगलंच तापलंय आणि या ठिकाणी उपोषणकर्ते आहेत, उपोषणस्थळी भेट देणारे बरेच काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करू. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी नेमकं काय मागणी आहे? दादा, उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी काय मागणी आहे?
तसं मागण्या तर आमच्या भरपूर आहेत, पण मुख्य मागणी आहे ढाकणे कुटुंबाला मारहाण करणारा आणि ज्यांनी करायला लावलेली आहे त्यांना, त्यांच्यावरती अजून बऱ्याच लोकांवरती गुन्हे दाखल नाहीत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. SIT मार्फत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे आणि ह्या महाराष्ट्रामधला मुख्यमंत्री असो किंवा कामगार असो किंवा शेतकरी असो, प्रत्येकाला सारखा न्याय भेटला पाहिजे. एका एका माणसाला, एका समाजाला, एका व्यक्तीला, एका घटकाला वेगळा न्याय आणि एका समाजाला, एका घटकाला, एका माणसाला वेगळा न्याय असं अजिबात चालणार नाही. हे ठासून सांगण्यासाठी आम्ही या आझाद मैदानापर्यंत आलेलो आहोत. ढाकणे कुटुंबावर जो अन्याय झाला आहे, त्यांचे जे पाय तोडलेत, त्यांचे जे दात तोडलेत, त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांनी हरणाची शिकार करण्यासाठी अडवलं म्हणून. प्रत्येकाचं आपापलं वेगळं वेगळं दैवत असतं, त्याचप्रमाणे हरिण हे पण कोणाचं तरी दैवत आहे. हरणाला पण या भारतामध्ये कोणीतरी देव मानतं, याचा पण विचार त्या मारेकऱ्यांनी केला नाही.
आज बीडमधील हे सगळे लोक जे आहेत ते उपोषणाला बसलेत, मात्र पंकजा मुंडेंनी या उपोषणाची दखल घेतली नाहीये असं वाटतंय का आणि त्यांच्याकडे मागणी काय असणार आहे?
पंकजा मुंडेकड अतिशय प्रामाणिकपणे आणि नम्रपणे या ठिकाणी मी सांगू इच्छितो, अगदी शांतपणे. एकतर त्यांच्याविषयी बोलण्या इतपत मी तर व्यक्ती मोठा नाही हे मी मान्य करतो, पण जे सत्य आहे ते मांडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला दिला आहे आणि त्याच अधिकाराला अनुसरून या ठिकाणी मी आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्याकडे एक मागणी करतो. तुम्ही तुमचं हेलिकॉप्टर आमच्या डोक्यावरून दोनदा घिरट्या मारल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात. तुम्ही त्या ठिकाणी येऊन ठासून दोन वेळा सांगितलं माझं चिन्ह आहे कमळ आणि मी तुम्हाला सांगते हे कमळ या चिन्हाला तुम्ही मतदान करायचं आहे आणि या ठिकाणी आमचा आमदार तुम्ही निवडून द्यायचा आहे. आम्ही पंकजाताई मुंडे यांचं ऐकून, गोपीनाथ मुंडे यांना डोळ्यासमोर ठेवून, कमळ या चिन्ह नजरेसमोर ठेवून आम्ही त्या ठिकाणी आमदार निवडून दिले आणि आज आम्हाला न्याय मागायची वेळ आली तर न्याय तर दूरच राहिला, पण आमच्या अन्याय कोणामुळं होतोय याच्याबद्दल पण आमच्या मनामध्ये संशय येतोय. तर आमचं एकच म्हणणं आहे, ढाकणे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्हाला आजपर्यंत या आझाद मैदानापर्यंत यावं लागलं, हे आमचं दुर्दैव आहे.
एकीकडं तुम्ही उपोषणाला बसलायत, मात्र घर जाळल्याचा आरोप जे आहे ते खोक्या भोसले यांच्या कुटुंबाकडून होतोय.
घर जाळल्या गेलेलं नाही आहे. घर जाळण्याच्या पाठीमागं कटकारस्थान आहे, ते म्हणजे या ढाकणे परिवाराने जे त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल केला. खऱ्या अर्थानं त्यांना मारहाण झालेली आहे, एकाचा पाय मोडलेला आहे, एका माणसाचे दात पडलेले आहेत आणि अतिशय गरीब कुटुंब आहे ते. पण त्यांची दखल प्रशासनाने घेतली आणि या खोक्यावरती जो गुन्हा दाखल केला याचा बदला म्हणून घर हे त्यांनीच पेटून दिलेलं आहे आणि या लोकांवर गुन्हा कसा दाखल करता येईल या सुडाच्या भावनेतून खोक्याचं घर कुणीही पेटवलेलं नाही, त्या मानसिकतेतले लोक नाही आहेत. एका बाजूला आम्ही हरणाची शिकार झाली, मोराची शिकार झालेली पशुदया या भावनेतून आम्ही इकडे उपोषण करतो आणि दुसऱ्या बाजूला आम्ही एका दलित आदिवासी समाजाचे घरं जाळण्या इतपत नीच वृत्तीचे माणसं त्या ठिकाणी तरी राहत नाहीत. याला राजकीय पाठबळ आहे आणि त्या सुडाच्या भावनेतून ते घर जाळल्याचं दाखवलं जात आहे.
काय मुख्यमंत्र्याकडे काय मागणी असणार आहे दादा? आज मुख्यमंत्र्याकडे काय मागणी?
आमची मुख्यमंत्र्यांना एवढीच एक मागणी आहे की त्यांनी जो हे ज्या दलित समाजाने या बोक्यानी आणि या खोक्यानी जो या ढाकणे कुटुंबावरती अन्याय केलेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडून त्यांना न्याय देण्याची आमची सर्वांची इच्छा आहे. एवढीच मी इच्छा व्यक्त करून इथे थांबतो.
खरं पाहिलं तर आज दुसरा दिवस आहे. एक निवेदन जे आहे ते सादर केलं गेलं अशी माहिती समजते. काय त्या निवेदनामध्ये वेगळी मागणी केली?
त्या निवेदनामध्ये एवढीच मागणी आहे, जे ढाकणे कुटुंबावरती अन्याय झालेला आहे, त्यांना मारहाण झालेली आहे, त्यांना अगदी सगळ्याच्या या समाज बांधवाच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि यामध्ये जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. उपोषणाचा पाहिला गेलं तर दुसरा दिवस आहे आणि येत असलेल्या आक्रमक प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुबडिया, Mumbai.